Audio Jungle. Audio Jungle.
कर्नाळ येथे जमिनीच्या हद्दीत खांब रोवण्याच्या कारणावरून सख्या चुलत भावावर कोयत्याने वार करून केला खून. सत्यजित विकास कांबळे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी विकास कांबळे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करत पोलिसांनी चौघांना अटकही केली आहे. संशयित शुभम कांबळे, सोमेश कांबळे, स्वराज्य कांबळे राहणार कर्नाळ व हनुमंत गायकवाड अशी पोलिसांनी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी अल्पवयीन विद्यार्थ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. अधिक माहिती अशी विवेक कांबळे व त्याचा मुलगा सत्यजित याच्या शेतजमिनीत खांब लावत असताना त्या ठिकाणी संशयित हातात कोयता व काट्या घेऊन आले व वाद घातला. संशयित शुभम यांनी कोयत्याने सत्यजित यांच्यावर वार केले. मात्र संशयित कुणाल कांबळे यांनी त्याच्याकडील काठीने सत्यजितला बेदम मारहाण केली. जखमी झालेला सत्यजित खाली कोसळला. यावेळी सत्यजित याला वाचवण्यासाठी त्याचे वडील विकास कांबळे व सत्यजित याचे नातेवाईक वाद मिटवण्यासाठी पुढे आले. मात्र त्यांच्यावरही हल्ला चढवला व जखमी केले. त्यानंतर हल्लेखोर पसार झाले. जखमी झालेल्या सत्यजितला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. उपचार चालू असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे.
Audio Jungle.